Hello friends, Janhavi's Art या माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण लोकरीचा आयताकृती रुमाल शिकणार आहोत. विणायला खूपच सोपा आहे. नवीन शिकणारेसुद्धा हा सहजरित्या बनवू शकतील. हा रुमाल मी रंगीबेरंगी बनवला आहे. तुम्ही दोन रंगातसुद्धा बनवू शकता. फोर प्लाय लोकर घेतलेली आहे, वन पॉईंट सिक्स एम एमची क्रोशा हुक आणि एक सीझर. या रुमालाची सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. पहिले मी वीस साखळ्या करणार आहे, ट्वेंटी चेन्स. मैत्रिणींनो, हा रुमाल तुम्ही अजून मोठा बनवायचा असेल तर बनवू शकता. याचा उपयोग तुम्ही मायक्रोवेव्हवर ठेवण्यासाठी सुद्धा करू शकता, लॅपटॉपच्या वर ठेवू शकता. हे बघा, माझ्या वीस साखळ्या बनवून झालेल्या आहेत. आणि आता तिसऱ्या साखळीमध्ये आपल्याला सिंगल क्रोशा करायचा आहे. अशा पद्धतीने. आणि आता प्रत्येक साखळीमध्ये सिंगल क्रोशा करायचा आहे. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, प्रत्येक साखळीमध्ये सिंगल क्रोशा बनवून झालेला आहे. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला आणि ही पट्टी टर्न करा. आणि याच गॅपमध्ये जिथे आपण तीन साखळ्या केल्या होत्या तिथे दोन खांब बनवायचे आहेत, म्हणजे टोटल तीन खांब होतील एकाच गॅपमध्ये. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता दोन साखळ्या, दोन गॅप सोडायची आहे आणि तिसऱ्या गॅपमध्ये तीन खांब करायचे आहेत. दोन, तीन. आता आपण साखळी करत नाही आहे कुठे. परत दोन गॅप सोडा, तिसऱ्या गॅपमध्ये तीन खांब, असा हा राऊंड पूर्ण करा.
हे बघा, तीन खांबांचा माझा हा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता दोन साखळ्या करा आणि शेवटच्या गॅपमध्ये जिथे आपण तीन खांब केले होते त्याच गॅपमध्ये परत तीन खांब करायचे आहेत. हे बघा, असे दिसेल. परत दोन साखळ्या करा आणि परत त्याच गॅपमध्ये तीन खांब करा. आपण दोन साखळ्या करतोय ते आयताकृतीचे दोन कोन तयार झालेत. सुरुवातीला आपण आयताकृतीचा बेस तयार करतोय. आपण शेवटच्या गॅपमध्ये काय केलं, तीन खांब, दोन साखळ्या, परत तीन खांब, दोन साखळ्या आणि तीन खांब, म्हणजे आपले दोन कॉर्नर तयार झाले. आता ही पूर्ण पट्टी जसं आधी तीन खांब केले होते तसेच करायचे आहेत. दोन गॅप सोडून तिसऱ्या गॅपमध्ये तीन खांब, जसं आपण आधी केलं तीन खांब, मग दोन गॅप सोडून परत तीन खांब, अशी ही पट्टी आता पूर्ण करायची आहे. हे बघा, तीन खांब झाले, परत दोन गॅप सोडा आणि तिसऱ्या गॅपमध्ये तीन खांब, अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करा. शेवटच्या गॅपपर्यंत तुम्ही हा राऊंड असा पूर्ण करा. शेवटच्या गॅपमध्ये काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगतेच. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही पट्टी पूर्ण झालेली दिसेल. दोन कॉर्नर आपले आधीच झालेले आहेत. आता दोन गॅप सोडून तिसऱ्या गॅपमध्ये इथे तीन खांब करायचे आहेत.
तीन खांब झाल्यावर आपल्याला कॉर्नर बनवायचा आहे, जसा इथे बनवला दोन साखळ्यांचा. आता दोन साखळ्या करू आणि परत त्याच गॅपमध्ये तीन खांब करायचे आहेत, जसं या साईडला बनवलं होतं तसंच. तीन खांब झाल्यानंतर परत दोन साखळ्या करायच्या आहेत आणि हे पहिले तीन खांब होते त्या पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडायचं आहे. हे बघा अशा प्रकारे दिसेल. आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हा आपला आयताकृती बेस तयार झालेला आहे. चार बाजूला चार कोन झालेले आहेत, चार कॉर्नर. हे बघा तीन चार. आता याच्या पुढे विणणं खूपच सोपं आहे. मेन आपला बेस चांगला तयार व्हायला पाहिजे. आता मी दुसरा रंग जोडत आहे, स्लिप not करून घेतली आणि इथे या गॅपमध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जोडायचं आहे. एकदा का तुमचा आयताकृती बेस व्यवस्थित झाला की पुढे विणणे खूप सोपे आहे. तीन साखळ्या केल्या, पहिला खांब झाला, अजून त्या गॅपमध्ये दोन खांब करून घेऊ. टोटल तीन खांब करायचे आहेत एकाच गॅपमध्ये. हे बघा अशा प्रकारे दिसेल. आता एक साखळी करा आणि आता पुढच्या गॅपमध्ये इथे तीन खांब करा. आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला तीन तीन खांब करायचे आहेत आणि तीन खांब झाल्यानंतर एक साखळी करायची. अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करा आणि कॉर्नरला काय करायचे ते मी तुम्हाला सांगतेच. हे बघा तीन तीन खांब करत आपण शेवटच्या कॉर्नरला आलेलो आहोत. हा कॉर्नर म्हणजे एक प्रकारचा शेलच आहे. तिथे तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब असं करायचं आहे. दोन साखळ्या आणि अजून तीन खांब त्याच गॅपमध्ये. हा एक प्रकारचा शेलच झालेला आहे.
हे बघा, कॉर्नरवर कॉर्नर आला. आता तीन खांब झाल्यानंतर एक साखळी करायची विसरायचं नाही. आणि आता हा दुसरा कॉर्नर आहे, तिथे सुद्धा तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. हे बघा, हा दुसरा कॉर्नरसुद्धा आपला झालेला आहे. आता एक साखळी करा आणि आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला तीन तीन खांब करायचे आहेत. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, दोन कॉर्नर झालेले आहेत. तिसऱ्या कॉर्नरशी आपण आलेलो आहोत. या कॉर्नरमध्ये इथे तीन खांब, दोन साखळ्या आणि तीन खांब करायचे आहेत. प्रत्येक कॉर्नरला आपल्याला अशा पद्धतीने करायचं हे विसरायचं नाही, तरच तो कॉर्नर शेवटपर्यंत व्यवस्थित दिसेल. हे बघा, एक साखळी करा आणि परत या कॉर्नरमध्ये तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब करून घ्या. तीन खांब झाल्यावर एक साखळी आणि आता पहिल्या खांबाशी इथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता मी प्रत्येक राऊंडला एक एक रंग बदलणार आहे. हे बघा, किती सुंदर दिसतोय रेक्टँगल. आता मी नवीन रंग जोडणार आहे. पिवळ्या रंगाची स्लिप not करून घ्या.
आणि आता वन चेनच्या गॅपमध्ये इथे स्लिप स्टिचनी जोडून घ्या. तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला आणि अजून दोन खांब त्याच गॅपमध्ये करा, टोटल तीन खांब होतील. आता एक साखळी करा. तीन खांब झाल्यावर साखळी करायची हे विसरायचं नाही. आता प्रत्येक वन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब करून घ्या. आता एक साखळी करा आणि या वन चेनच्या गॅपमध्ये इथे तीन खांब करा. कुठलीही गॅप सोडू नका. परत एक साखळी करा आणि हा कॉर्नर दुसरा, इथे सुद्धा तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब करून घ्या. साखळी करा. हे बघा, दोन कॉर्नर आपले झालेले आहेत. आता वन चेनच्या गॅपमध्ये तीन खांब आणि तीन खांब झाल्यावर एक साखळी, असा हा राऊंड पूर्ण करा.
हे बघा, पिवळ्या रंगाचा सुद्धा माझा राऊंड पूर्ण झालेला आहे. चारही कॉर्नर झालेले आहेत. नंतर स्लिप स्टिचनी पहिल्या खांबाशी जोडून दोरा कटसुद्धा केलेला आहे. आता मी गुलाबी रंग त्यानंतर निळ्या रंगाने एक एक राऊंड पूर्ण करणार आहे. हे बघा, पाचही रंग वापरून माझा आयताकृती रुमाल इतका बनवून झालेला आहे. आता मी काय करणार आहे, याच सिक्वेन्सनी म्हणजे cream colour, brown, yellow, pink आणि ब्ल्यू अशा पद्धतीने मी हा रुमाल वाढवत जाणार आहे. हे बघा, चार रंगांनी माझे राऊंड पूर्ण झालेले आहेत. किती सुंदर रंगसंगती दिसते आहे बघा. आता निळ्या रंगाचा राऊंड तुम्ही अशाच पद्धतीने करू शकता, पण शेवटचा राऊंड म्हणून मी हा निळ्या रंगाने बॉर्डर करून दाखवणार आहे. ते ऑप्शनल आहे, साधा ठेवला तुम्ही तरी चालणार आहे. स्लिप not करून घेतलेली आहे निळ्या रंगाने. स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आता दुसरा खांब. आता तीन साखळ्या करायच्या. आपल्याला तीन साखळ्यांचा पिको करायचा आहे आणि हे दोन खांब आहेत, तिथून सुई अशा प्रकारे घालून लूपवर खेचून सिंगल क्रोशा करायचा आहे. हे बघा, आणि आता अजून एक त्याच गॅपमध्ये एक खांब करायचा आहे, म्हणजे आपण तिथे तीन खांब केलेले आहे आणि तीन साखळ्यांचा पिको केलेला आहे. अशा पद्धतीने दिसेल. आता एक साखळी करा आणि आता पुढच्या वन चेनच्या गॅपमध्ये इथे दोन खांब करा, तीन साखळ्या करा. आता आता दोन खांबांच्या मधून सुई अशा प्रकारे घालून लूपवर खेचा आणि तिथे सिंगल क्रोशा करा. तीन चेनचा पिको झाला. हा शेवटचा तिसरा खांब आणि एक साखळी. हे बघा, अशा पद्धतीने दिसेल. असा हा राऊंड आपण पूर्ण करूया. कॉर्नरपर्यंत असा आपण राऊंड पूर्ण करू आणि कॉर्नरला काय करायचं ते मी तुम्हाला दाखवतेच.
बघा, निळ्या रंगाने बॉर्डर आपली पूर्ण झालेली आहे आणि आपण कॉर्नरपाशी आलेलो आहोत. एक साखळी करा आणि या कॉर्नरमध्ये आपल्याला तीन खांब करायचे आहेत. तुम्ही चार खांब केले तरी चालतील. आता तीन साखळ्या करायच्या आणि त्याचा पिको करायचा आहे, म्हणजे दोन खांबांच्या मधून अशा प्रकारे सुई घालून तिथे सिंगल क्रोशा. आता परत तीन खांब करायचे. तुम्ही इथे चार खांब, तीन साखळ्यांचा पिको आणि चार खांब असं सुद्धा बनवू शकता. तीन खांब झाल्यावर एक साखळी. हे बघा, कॉर्नरला अशा प्रकारे दिसेल. ही बॉर्डर करणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल करायची तर नका करू. आणि आता प्रत्येक वन चेनच्या गॅपमध्ये अशा प्रकारे पूर्ण करायचं आहे आणि कॉर्नरला तीन खांब, तीन साखळ्यांचा पिको आणि तीन खांब असं करत जा आणि हा रुमाल पूर्ण करा. हे बघा, माझी निळ्या रंगाने पूर्ण बॉर्डर झालेली आहे बनवून. किती सुंदर दिसतंय बघा बॉर्डर. आणि आता इथे शेवटी आपण जॉईन करायचं आहे. एक साखळी करायची आणि पहिल्या खांबाशी इथे स्लिप स्टिचनी जोडून घ्या. परत एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. पाठीमागून हा रुमाल असा दिसेल. सगळे हे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते आपल्याला नंतर लपवून कट करायचे आहेत. आता आपण याचे मेजरमेंट बघूया. लांबीला हा साधारणतः अकरा इंच झालेला आहे आणि रुंदीला साडेसात इंच. आणि आता याचं पण वजनसुद्धा बघूया, किती लोकर लागली ते. याचे वजन साधारणतः चौतीस ग्रॅम झालेलं आहे. मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडल्यास तुम्ही हा रुमाल नक्की बनवून बघा.
आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.